ओके, लक्ष द्या. चॅप्टरचं नाव घेतो. तिसरंच आहे का? काय आहे चॅप्टरचं नाव?
बल व दाब.
बल व ते दिसायला का तिथं बोर्डवर?
दाब. वरचं
एकदा उठून बघा बरं तिथं,
दिसायला सर.
त्याच्यामध्ये दिसायला का?
हा सर, दिसायला.
ओके, ठीक आहे. चला, चॅप्टरचं नाव काय? बल व व्यवस्थित लक्ष द्या, थोडं बेसिक पासून सांगतो मी आरती.
बल व दाब.
आणि पुस्तक कुणालाच बघायची गरज नाही, सगळ्यांनी फक्त इथं लक्ष द्यायचं मी काय सांगतोय. उद्या विचारल्यावर कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. मागच्या चॅप्टरला बरेच जण प्रेझेंट होते नव्हते, त्याच्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा प्रश्नांना अडचण येत होती. पण आता जर पहिल्यापासून लक्ष दिलात तर कुठलाही प्रश्न असा नाही जो तुम्हाला येणार नाही. सोप्या पद्धतीने शिकवतो, समजून घ्या. बघा, पहिल्यांदा आपण बल म्हणजे काय शिकू. बल व दाब याला इंग्रजीमधून फोर्स अँड डिस्प्लेसमेंट असं म्हणतात. Force and pressure, force and pressure. Force म्हणजे बल आणि प्रेशर म्हणजे दाब. ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. कशा प्रकारे पहा, मी अगोदर तुम्हाला बल म्हणजे काय शिकवतो. आपला पहिला पॉइंट आहे बल. आता पहा, हे डस्टर आहे, राईट? हे डस्टर आहे. हे डस्टर स्वतःहून जागा बदलतं का हो?
नाही.
काय करावं लागतं मला? ह्याला ढकलावं लागतं, तेव्हा जागा बदलतं, बरोबर? किंवा काय करावं लागतं मला? ह्याला ओढावं लागतं. म्हणजे ह्या डस्टरला जर स्वतःची जागा बदलायचं असेल तर एकतर मी याला ढकलणार किंवा मी याला ओढणार, राईट? ठीक आहे, ते मी आकृतीच्या माध्यमातून दाखवतो. समजा हा आपल्याच वर्गातला कोणतरी घेऊ. आता बाहेरून कोण आला तो? श्रीनिवास. चला, हा श्रीनिवास आहे. हा कोण आहे? श्रीनिवास. हा श्रीनिवास. ह्या साईडला एक ठोकळा आहे, ह्या ठोकळ्याला दोरी बांधले आणि दोरी श्रीनिवासकडे आहे. आता मला सांगा, हा ठोकळा किंवा ही वस्तू श्रीनिवासकडे ऑटोमॅटिक येईल का?
नाही.
काय करावं लागेल?
ओढावं लागेल.
ओढावं लागेल का नाही? म्हणजे श्रीनिवासनं या वस्तूला आपल्याकडे ओढलं, त्या प्रक्रियेला आपण ओढणे म्हणतो, राईट? परंतु श्रीनिवासला पुढे जायचे आहे, मग पुढे जायचे आहे तर श्रीनिवासच्या पायापाशी एक दगड आहे. आता मग श्रीनिवास काय करणार? त्या दगडाला ढकलणार ना पायाने, बरोबर का ना?
पायानं पायानं.
म्हणजे ही वस्तू दुसरीकडे जाण्यासाठी त्याला काय करावं लागेल? ढकलावं लागेल ना. मग ह्याला म्हणायचं ढकलणे.
हे काय झालं? ढकलणे. बघा, एखाद्या वस्तूला ओढणे किंवा ढकलणे म्हणजे त्या वस्तूवर बल प्रयुक्त करणे. कळालं? आता जर मी बल म्हणजे काय म्हटलं तर तुम्ही काय म्हणाल? एखाद्या वस्तूला ढकलणे किंवा ओढणे याला काय म्हणायचं?
किंवा बल.
बल प्रयुक्त करणे. ठीक आहे, तर बल तुम्हाला कळालं असं मला वाटतंय. जर बल तुम्हाला कळालं असेल तर आता बघा, लक्ष द्या, कोणत्याही राशीचे एकक दोन प्रकारचे असतात. एक SI पद्धतीतील एकक, दुसरं CGS पद्धतीतील एकक. बघा, बलाचे आपण एकक पाहणार आहोत. आता एकक म्हणजे काय असतात हे कळणं गरजेचं आहे. उदाहरण सांगतो, समजा तुम्हाला जर तुमच्या घरच्यांनी दुकानाला साखर आणायला पाठवलं तर तुम्ही काय सांगणार? म्हणजे तुम्ही काय म्हणणार दुकानदाराला जाऊन?
अर्धा किलो साखर द्या.
किती काय म्हणला तुम्ही?
अर्धा किलो.
अर्धा किलो. किलो म्हटले की नाही? अर्धा किलोग्रॅम, बरोबर. किलोग्रॅम हे काय झालं? एकक झालं साखर मोजण्याचं. किलोग्रॅम हे काय झालं? एकक झालं. जसं आपण साखर मोजलो तसं बल सुद्धा एककात मोजतात आणि ती एकक दोन प्रकारची असतात. एक आहे SI पद्धतीतील एकक. कोणती पद्धत?
Yes.
SI पद्धत. त्याला सिस्टीम इंटरनॅशनल असं म्हटलं जातं. हे कोणतं आहे? System international. आणि दुसरी एक पद्धत आहे CGS.
Yes.
या CGS चा अर्थ असतो सेंटीमीटर ग्राम सेकंद. काय अर्थ असतो? Centimetre gram second.
Centimetre gram second.
आणि ही कोणती पद्धत आहे? SI पद्धत. बघा लक्षात, आता बलाचे SI पद्धतीतील एकक कोणते असा जर प्रश्न विचारला तर ते एकक आहे न्यूटन. काय आहे?
Newton. Newton.
Newton. आणि हे कोणत्या अक्षरात दर्शवतात? Capital N.
N.
आणि CGS पद्धतीतील एकक कोणतं म्हटलं तर ते आहे डाईन.
Dyne.
काय?
Dyne.
Dine. आणि याला डाईनच लिहितात इंग्लिश मधून, असं DYNE असं लिहिलं जातं. म्हणजे मी प्रश्न काय विचारणार आणि तुम्ही उत्तर काय सांगणार, व्यवस्थित लक्ष द्या. मी विचारणार बलाचे SI पद्धतीतील एकक काय आहे,
Newton.
ते कोणत्या अक्षरात दर्शवतात?
N.
मी विचारणार तुम्हाला बलाचे CGS पद्धतीतील एकक काय आहे आणि त्याला डाईनच लिहितात.
Dyne. Dyne.
कळालं? ठीक आहे, हे झालं त्याचं एकक. आता दुसरं बघा लक्ष द्या, बलाबद्दल आणखीन एक गोष्ट शिकू आपण. काय शिकणार आहोत? ही वस्तू आहे, ह्या वस्तूला मला ढकलायचे, बल लावायचे. बल लावत असताना एका विशिष्ट दिशेमध्ये बल लावला, बरोबर आहे का नाही? एका विशिष्ट दिशेमध्ये. असं झालंय का हो, मी एका इकडं बल लावला, बरोबर, आणि वस्तू तिकडं चालले, असं होतं का?
नाही.
होत नाही. म्हणजे बलाला काय आहे? दिशा आहे.
आहे.
आहे का नाही दिशा? बलाला काय आहे?
दिशा.
दिशा आहे. त्याच्यानंतर बघा दोन गोष्टी, बलाला दिशा आहे आणि बलाला आणखीन एक गोष्ट आहे, परिमाण. आणखीन काय?
परिमाण.
परिमाण म्हणजे त्याची किंमत. आता आपण मोजू शकतो की ह्या वस्तूवर किती बल लावलं म्हटलं तर त्याला 10 न्यूटन असं लिहू शकतो मी.
10.
लक्षात आलं? म्हणजे बलाला काय आहे? दिशा पण आहे आणि परिमाण सुद्धा आहे.
परिमाण आहे.
बघा, ज्या राशीला दिशा आणि परिमाण या दोन्ही गोष्टी असतात त्या राशीला म्हणतात सदिश राशी. कोणती राशी?
सदिश सदिश राशी.
सदिश राशी. म्हणजे मी विचारलं की सांगा रे, बल कसली राशी आहे?
सदिश राशी.
सदिश राशी आहे. का सदिश राशी आहे? कारण बलाला परिमाण आणि दिशा दोन्ही असतात, म्हणून ती कोणती राशी आहे?
दिशा पण आहे आणि दिशा पण आहे. त्याला सदिश राशी.
सदिश राशी आहे. लक्षात आलं? बघा, 3 प्रश्न याच्यावर पडतात आत्ता शिकवल्या वर्गापर्यंत, 3, 4 किंवा 5 किंवा 6, आपल्या मनात किती पडू शकतात, मी जसं देईन तसं. हे 6 प्रश्नाचे उत्तर आपल्याला देता आली पाहिजे. प्रश्न पहिला, बल म्हणजे काय? एखाद्या वस्तूला ढकलणे किंवा ओढणे म्हणजे बल करणे.
ढकलणे किंवा ओढणे. बल लावणे.
दुसरी गोष्ट, बलाची SI एकक काय?
न्यूटन.
न्यूटन. ते कोणत्या अक्षरात दर्शवतात?
एन.
बलाचे CGS एकक काय?
डाईन.
बल ही कसली राशी आहे?
सदिश.
सदिशच का आहे?
कारण दिशा पण आहे, परिमाण पण आहे, त्याला सदिश राशी म्हणतात.
कारण तिला दिशा आणि परिमाण दोन्ही असतात.
आहे.
बघा बरं किती प्रश्नाचे उत्तर दिलं तुम्ही, पण हे उत्तर लक्ष दिल्याशिवाय येत नाही.
नाही.
ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आता पुढचा मुद्दा शिकणार आहोत आपण, बलाचे प्रकार. आता काय शिकायचं आपल्याला?
बलाचे प्रकार.
बलाचे प्रकार. बलाचे प्रकार शिकू आता आपण काय असतात, टाइप्स ऑफ फोर्स असं म्हणतात त्याला, ठीक आहे, इंग्लिश मधून. आता बलाचे प्रकार किती? बघा, नंबर 1 लिहितो मी इथं. नंबर 1 आहे संपर्क, असंपर्क, संपर्क कसे चालतं उलट सुलटा, असंपर्क संपर्क बल म्हणजे काय? आणि दुसरा एक प्रकार आहे तो म्हणजे संतुलित असंतुलित बल. दुसरा प्रकार काय?
संतुलित, असंतुलित.
संतुलित आणि
असंतुलित.
असंतुलित बल. चला मी आता हे समजून सांगतो तुम्हाला. संपर्क असंपर्क बलाला मला इंग्लिश मधून कॉन्टॅक्ट नॉन कॉन्टॅक्ट फोर्स म्हणतात. आता बघा, हे डस्टर आहे. ह्या डस्टरवरती आपण बल प्रयुक्त करणार आहे. केलो मी बल प्रयुक्त, पण बल प्रयुक्त करत असताना डस्टर आणि माझा हात ह्याच्यामध्ये संपर्क झाला का नाही? बघा, जेव्हा दोन वस्तूच्या संपर्कातून बल प्रयुक्त होतं त्याला काय म्हणायचं? संपर्क बल. लक्षात आलं? म्हणजे कुठलंही बल प्रयुक्त होत असताना दोन गोष्टींचा एकमेकाला संपर्क होतो, ते स्पर्श होतो. लक्षात आलं? तेव्हा कोणतं बल म्हणायचं? संपर्क बल.
संपर्क.
आता एक उदाहरण सांगतो, बघा लक्षात घ्या. समजा हे पृथ्वी आहे, पृथ्वीचा याच्यावरती एक झाड आहे, ठीक आहे. समजा हे कशाचं झाड आहे?
नारळ.
नारळाचा.
हो, तुम्ही हुशार आहात. कशाचं झाड आहे?
नारळ.
नारळाचं आहे. याला नारळ लागलं, ठीक आहे. याला काय लागलं? असं नारळ लागलं.
नारळ.
आता मला सांगा, वाऱ्यानं म्हणा कशानं तरी नारळाचं इथलं एक तुटलं, तर हे तुटल्यावर नारळ कुठं जायला पाहिजे?
खाली.
खाली यायला पाहिजे. कशामुळं खाली येतं?
कारण गुरुत्वाकर्षण बल झेलून
हवा. खाली.
कोणतं बल?
घेते या. गुरुत्वाकर्षण.
गुरुत्वाकर्षण बल. कोणतं बल?
गुरुत्वाकर्षण.
गुरुत्वाकर्षण बल. आता मला सांग, गुरुत्वाकर्षण बल कुणाकडे असतं? जमिनीकडे असतं.
जमिनीकडे.
कुणाकडे असतं?
जमिनीकडे.
मग जमिनीने असं हात लावून त्याला घेतलं का रे?
नाही.
ऑटोमॅटिक खाली आलं का नाही? म्हणजे कुठला तरी संपर्क झाला का?
हा. नाही.
कुठला झाला? कुठला संपर्क झाला नाही, बरोबर. मग संपर्काशिवाय ते खाली पडलं म्हणून त्याला काय म्हणायचं?
असंपर्क.
असंपर्क बल. समजलं? त्याला काय म्हणायचं? असंपर्क बल.
असंपर्क.
आणखीन एक प्रयोग आपल्याला करता येतो. काय करता येतो? की कागदाचा बारीक चुर्रा करायचा, आपली पेन घ्यायची किंवा कंगवा, तो असा डोक्याला घासायचा आणि त्या कागदाच्या फक्त जवळ न्यायचं, चिटकवायचं नाही, तर ते कागद बरोबर वर जाऊन चिटकतं.
हा, ते चिटकते तेलाला. हा.
त्याला न चिटकवता अद्दर करायचं जवळ जाऊन. तुम्ही आता लगेच ट्राय करू शकता, ते लगेच वरी जाऊन चिटकणार. आता मला सांगा, पेन कोणतीही पेन जमते आपल्याला, कुठलेही पेन डोक्यावर जर घासली, उलटी घासायची, टोकाकडून नाही, तर ते कागदाचा तुकडा ऑटोमॅटिक त्याला चिटकतो. तो प्रयोग आपण करून पाहणार आहोत लगेच. पहा लक्षात आता चिटकला का?
तेल नाही, तेल नाही सरांना.
बरं ठीक आहे, मी करून दाखवतो. चिटकलं ना? हा, व्हेरी गुड. बघा लक्षात. मग ते जे बल आहे ना, त्या बलाला कोणतं बल म्हणायचं? असंपर्क बल. कोणतं बल?
असंपर्क.
असंपर्क बल म्हणायचं आहे. कळालं तुम्हाला? संपर्क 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 बल म्हणजे काय असतं? जेव्हा दोन वस्तूच्या संपर्कातून जे बल प्रयुक्त होतं त्याला संपर्क बल म्हणा, आणि संपर्क न होता, एकमेकांचा संपर्क न होता जे बल प्रयुक्त होतं त्याला कोणतं बल म्हणायचं?
त्याला त्याला असंपर्क.
असंपर्क बल म्हणायचं. आता संतुलित आणि असंतुलित काय असतं बघा लक्षात. सपोज तुम्ही रस्सीखेच हा डाव पाहिला असेल कधी, रस्सीखेच.
हा.
समजा हे रस्सी आहे, इकडं तीन मुलं आहेत आणि इकडे किती? चार मुलं आहेत.
चार.
इकडे ओढतात आणि तीन मुलं इकडे ओढतात रस्सी. आता मला सांगा, कुणीकडून बल जास्त प्रयुक्त होणार आहे?
चार कमी.
आणि इकडं म्हणजे समान प्रमाणात आहे का हो?
कमी. नाही.
मग याला कसलं बल म्हणायचं?
संतुलित. संतुलित.
हा, असंतुलित.
असंतुलित.
संतुलित म्हणजे दोन्ही साईडला समान असतं. मग समजा आता मी इथं पण चार मुलं केले आणि इकडं पण चार केले, तर बल कसं झालं?
संतुलित.
संतुलित.
जेव्हा एकाच वस्तूवर समान प्रमाणात बल प्रेरित होते तेव्हा त्याला संतुलित बल म्हणा, आणि असमान प्रमाणात होत असेल म्हणजे कमी जास्त तर त्याला म्हणायचं कळालं.
कमी म्हणजे कमी जास्त. असंतुलित. हा.
अशा प्रकारे बलाचे प्रकार संपले.
संपले.
बाकीचा भाग उद्या बघू. Thank you.